सर्वांना नमस्कार आज या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत या ठिकाणी अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मोहोपाडा या ठिकाणी विविध राज्यांचा वारसा आपण जपला पाहिजे या उद्देशाने या ठिकाणी गुजरात पश्चिम बंगाल आणि दक्षिण भारत या ठिकाणची काही राज्य यांचा सांस्कृतिक वारसा खाद्य संस्कृती पेहराव बोलीभाषा अशा अनेक गोष्टींचं सादरीकरण आमच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आहे हे इयत्ता सहावीचे विद्यार्थी आहेत सर्वात प्रथम ते गुजरात या राज्याचं सादरीकरण आपल्यासमोर करत आहेत या कार्यक्रमासाठी आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय चौधरी साहेब तसेच मोहपाडा शाळेचे मुख्याध्यापक श्री पवार सर या ठिकाणी उपस्थित झाले शाळेच्या वतीने आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने तसेच मुख्याध्यापकांच्या वतीने मी त्यांचे हार्दिक स्वागत करतो गुजराती, गुजराती ने डांडिया गरबा अमनेता गुजरातीने नाश्ता छास जलेबी फाफडा या अमने गुजरात ना नाश्ता नास्ताचे गुजरातने वेशभूषा एले धोती पगडी કુર્તા એ અમને ગુજરાતના ના વેશભૂષા છે ધન્યવાદ ભારત મારો દેશ છે